अरे, हिथं कुठं आलो म्हणायचं आम्ही? हे तर माझाच घर दिसतंय. गंगे, अगे गंगे, गंगे, गए गंगे. अरे, दरवाजा उघडा ठेवून गाढव हिथंच बांधून ही गेली कुठं असल म्हणायची? मी सर्गात गेलो हे हिला कळलं तर नसेल ना? मी मेलो असं समजून ही सतीत गेली नसेल ना? तसं असल तर गंगे, मला पुन्हा सर्गात जावं लागन आणि रंभेला घेऊन यावं लागन. रंभा काय मॉडेल राव, रंभेचा कुंभाळा म्हणजे <laughs> आगा बाया, तुझ्या आठवणीत ही दुपारची वास्कमुस्की वसकमान वामानुस्की वामनुस्की वामकुस्की वामच कुस्की घेईन म्हणतो. हा, रंभे.
ह्यो पोतराज लय पावरबाज दिसतोय. सावळ्या कुठे गेला ह्योच सांगन मला. विचारते त्याला. ही घे गगर. माझं कसं झालंय, नवरा कुठं दिसना आणि गाव कुकू लावू देईना. ह्याला विचारते, सांगल मला ह्यो. लक्ष्मी आई, तूच बघ ग माझ्याकडं.
बोल बाई, बोल, तुझं काय मागणं आहे देवी पुढं?
माझं काही लय मागणं नाही. मी गंगू कुंभारीन. माझं सावळा हरवलाय आणि तो जेव्हापासून गेलाय ना, माझं कामधंदा थंडावलाय. तो कुठे गावाला तेवढं सांगा बरं. तुम्ही जर सांगितलं ना, मी तुमच्या देवीची खणा नारळानं ओटी भरन.
मर्यायच्या नावानं सांग भलं. गंगे, गंगे, सावळेचं काही खरं नाही बरं का. तू आपला दुसराच बघ. हा.
म्हणजे माझं सावळा नाही गावणार?
छा छा छा, अजिबात परत येणार नाही. हा.
गंगे, देवीने कौल दिलाय. अग, आता सावळ्या नसला तरी म्या हाय.
अरे, तू काय माती वाहणार आहेस का गदड्या? हा?
गंगेसाठी आपण काय बी कर ना. गंगे, तू काळजी करू नको. अगं, तुला एक काय 100 56 सावळ्या गाव त्याल पच अच
तुझ्या तोंडाला आग लागली तुझ्या. ही तर माझं सोन्यासारखा नवरा गाव ना, आणि तू माझं गाव जेवण घालतोस होय ना माकडा?
नाही.
म्हणजे सावळे तुझ्या नवऱ्याचं नाव आहे तर? मी तुझ्या गाढवाचं नाव समजलो.
तुझ्या उठली मारी आई तुझ्या.
गाढवा हो, तुम्ही बी पाठीला त्याला लावा. तुमची मालकीन माझ्या सकट.